नमस्कार, आज आपण मुरुडमधील प्राचीन अशी गजलक्ष्मीची मूर्ती पाहायला आलेलो आहोत.
नमस्कार. आज मुरुड हे तालुक्याचं ठिकाण असलं तरीही हजारो वर्षांपूर्वी जेव्हा याच मुरुडमध्ये शिलाहार राजांची सत्ता होती तेव्हा मुरुडला मरुक्षेत्र म्हणून ओळखलं जात होतं आणि याच शिलाहारांची राजधानी होती पुरी. आणि पुरी म्हणजेच श्रीमंत नगरी. जसे श्रीरामांची अयोध्यापुरी, श्रीकृष्णांची द्वारकापुरी, जगन्नाथपुरी, घारापुरी, तसंच दंडाराजपुरी हे देखील एक श्रीमंत नगरी म्हणून ओळखीत होती. म्हणजेच धनधान्य संपत्तीने गडगंज अशी भरलेली ही नगरी आणि याच नगरीची देवता म्हणजेच इथली वैभव लक्ष्मी. आज आपण जी मूर्ती पाहायला आलो ती म्हणजे गजलक्ष्मीची मूर्ती. गजलक्ष्मी हे लक्ष्मीचंच एक रूप असून या शिल्पामध्ये देवी ही कमलपुष्पात पद्मासनात बसलेली पाहायला मिळते. या शिल्पामध्ये देवीच्या दोन्ही बाजूला हत्ती सोंडेमध्ये जलकुंभ घेऊन देवीवर जलवर्षाव करत असतात, तर काही शिल्पांमध्ये हत्ती सोंडेमध्ये पुष्पहार घेऊन देवीला पुष्पहार अर्पण करताना पाहायला मिळतात. गजलक्ष्मी म्हणजेच वैभव सुसंपन्नतेचं प्रतीक म्हणून पाहिली जाते. हिंदू धर्मात प्राणी जीवनाला खूप मोठ्या प्रमाणात महत्त्व प्राप्त झालेले आहे. जसे हिंदू धर्मातील सण परंपरा या प्राणी जीवनावर आधारित आहेत. विविध देवतांची वाहने देखील प्राणी पाहायला मिळतात. हत्ती हे लक्ष्मीचं वाहन समजलं जातं. पूर्वीच्या काळी राजे रजवाडे स्वतःच्या दरबाराबाहेर हत्ती उभा असणे हे खूप मोठ्या प्रतिष्ठेचं समजलं जात होतं. हत्ती हा जेवढा बलाढ्य प्राणी आहे तितकाच शक्तिशाली व हुशार देखील समजला जातो. आणि या हत्तीसोबत असलेली लक्ष्मी अर्थात गजलक्ष्मी म्हणजेच स्थिरता प्राप्त झालेल्या धनाची प्रतीक म्हणून समजली जाते. महाराष्ट्रात शिलाहार किंवा यादव राजांच्या राजवटीत खूप मोठ्या प्रमाणात गजलक्ष्मीची शिल्प बनवलेली पाहायला मिळतात. असे काही नाही की यादव किंवा शिलाहार राजांच्या राजवटीपूर्वी गजलक्ष्मीची शिल्प बनवली गेली नसतील, पण शिलाहार किंवा यादवांच्या कालखंडात खूप मोठ्या प्रमाणात गजलक्ष्मीची शिल्प बनवली गेली आहेत. आणि मुरुड म्हणजेच मरुक्षेत्र हे देखील उत्तरेचे शिलाहार यांच्या राजवटीत येत होते. त्यामुळे ही आपण पाहत असलेली गजलक्ष्मीची मूर्ती ही देखील शिलाहारांच्या किंवा यादवांच्या कालखंडात बनवली गेली असल्याची शक्यता नाकारता येत नाही.
अनिकेतनी सांगितलेली मुरुडच्या गजलक्ष्मीची माहिती तुम्हाला कशी वाटली, तसेच ही मूर्ती तुम्ही कधी पाहिली आहे का, हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.